हाय फ्रेंड्स, नमस्कार. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या आहेत आणि मुलं घरात आहेत, त्यामुळे फरमाईशी सुरू झाल्या आहेत. आज हे करूया, ते करूया. तर आज आमच्या इशूची फरमाईश आहे फ्राईड राईस कर, म्हणून दुपारी ती स्वतः जाऊन फ्राईड राईस मसाला वगैरे दुकानातून घेऊन आली आणि मग बाकी छोटी मोठी तयारी मी करून ठेवली आहे.
व्हेरी बरोबर आहे.
आता आपण
म्हणजे आता असं म- म्हणायला लागेल की ज्या आया शाळेत मुलांना सोडून ज्या एकदम फ्री होऊन जातात, त्या आता एक महिन्यासाठी पूर्णपणे एंगेज झालेल्या आहेत.
हां, ते मुलांनी कामाला लावलेलं आहे डबल
बरोबर. म्हणजे आता मुलांची सुट्टी म्हणजे त्यांच्या मम्म्या एंगेज असणार आहेत महिनाभरासाठी, कंबर कसून तयार.
एकदम, कारण दिवसभर काही ना काहीतरी खाऊ लागतो घरात असल्यामुळे. प्लस अशा नवीन नवीन फरमाईशी असतात, प्लस बऱ्याच गोष्टी असतात, चिडचिड असते, ऐकत नाहीत.
बरोबर. तो आज आहे तो फ्राईड राईस.
हम्म.
आणि त्याचबरोबर पहिल्यासारखं आता राहिलेलं नाही आहे ना. अं, पहिल्यासारखं राहिलेलं नाही म्हणजे आता पहिल्यांदा बघ ना, आता आपण जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा मे महिन्याची सुट्टी म्हणजे सुट्टी.
तेवढ्या ह्यानी भागत नाही. हम्म.
पण आता तसं नाही. आता मुलांना खूप सारा अभ्यास दिला जातो मे महिन्यामध्ये करण्यासाठी पण, है ना.
हो मग.
त्याच्यामुळे मुलं सुद्धा बऱ्यापैकी स्टडीज मध्ये एंगेज असतात आणि अं, त्यांच्या मम्मीज पण एंगेज असतात.
बिझीच असतात. हम्म.
कारण काय झालंय ना, ते करिअर करिअर आणि त्या पोरांच्या असं बोकांडी बसतात ना अनेक पालक की बास रे बास, म्हणजे माझा मुलगा मुलगी आहे ते अव्वलच आलं पाहिजे.
हम्म. हा.
आणि म्हणून अं, आता रिसेंटली बारावीचे निकाल लागले, बरोबर ना?
हो, कालच लागले.
आता आपण हे बोलूयाच त्याच्याबद्दल. म्हणजे मला खूपच महत्वाचा पॉईंट क्लिअर करायचा होता. मला अजून माझा चेहराच अजून दाखवलेला नाहीये. ब्लॉग ब्लॉगची सुरुवात तू केलीस. तर हे जे काही बर्डन आहे, प्रेशर आहे करिअरचं किंवा अं, काय म्हणू शकतो ना आपण, आता पुढे कसं जाणार, काय जाणार, कसं काय होणार, ल- म्हणजे शिकलोच नाही तर मुलगी कुठून मिळणार, हे सगळ्या गोष्टींचे जे प्रश्न असतात ना, त्या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता अनेक मुलं त्या बारावीच्या परीक्षानंतर, दहावीच्या परीक्षानंतर जीव देतात.
हो.
अशा दोन तीन घटना या दोन तीन दिवसांमध्ये ऐकू आल्या, है ना. आता लोक, आता आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की आपले जे व्हिडिओज असतात ते खरोखर कशा प्रकारचे व्हिडिओज करायचे किंवा काय कंटेंट त्याच्यामध्ये घ्यायचा, पण हा सुद्धा सामाजिक कंटेंट घेणं महत्वाचं आहे की नाही?
सामाजिक कंटेंट आहे, परंतु माझं असं म्हणणं आहे, म्हणजे माझं पर्सनल हे मत आहे की काही कोणाला काय जबरदस्ती नाही आहे, पण मुलांनाही कुठल्या प्रकारची जबरदस्ती करू नये.
बरोबर. हम्म.
थोडंसं त्यांच्या कलाने घ्यावं आणि नाही शंभर टक्के मिळाले म्हणून काय जगा जगायला नालायक झालं असं होत नाही ना.
शंभर टक्के हा विचार मला पटला.
समजा त्याला अ, शिक्षणात इंटरेस्ट नसेल, काय स्पोर्ट्समध्ये असेल, ड्रॉइंगमध्ये असेल, अदर कुठल्याही ऍक्टिव्हिटीमध्ये असेल, अभ्यास न करता त्याने त्यामध्ये पुढे जावं.
हम्म. बरोबर. म्हणजे फक्त शाळा संपलं म्हणजे शाळेचा आख्या
हा, म्हणजे शाळेत हंड्रेड पर्सेंट नाही मिळाले किंवा मागे पडलं, सिक्स्टी पर्सेंटच मिळाले.
किंवा even thirty five forty percent मिळाले किंवा नापास जरी झाला तरी सुद्धा जगामध्ये करण्यासारख्या किती गोष्टी असतात ज्या तुम्ही करू शकता.
हा, खूप गोष्टी आहेत. मग त्यामुळे मुलांना पालकांनी तेवढं बर्डन देऊ नये, कारण त्या बर्डनमुळेच काही ह्या गोष्टी घडतायत.
बरोबर. आणखीन आणखीन न्यूजमध्ये जस्ट मी असा स्क्रोल करता-करता एक बातमी आहे म्हणजे मी वाचलं ना, की त्या पालकांचा म्हणजे आई-बाबा आहेत त्यांचा मुलगा अ नापास झाला.
हं.
कळलं तुला? नापास झाला. नापास झाल्यानंतर त्यांनी काय केलं असेल माहिती आहे? तुम्ही विचारही करू शकत नाही अशी गोष्ट केली आहे. त्यांनी केक आणला आणि सेलिब्रेशन केलंय.
काय नाही फरक पडत मग.
त्यांनी सेलिब्रेशन केलं केक आणून प्रॉपरली आणि आता याच्या फ्राईड राईस आहे ना आपला नॉर्मल.
सोया सॉस हं.
खरं तर आता रेसिपी प्रत्येक घरामध्ये केली जाते, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात.
आणि ऑलरेडी पहिल्या दोन तीन वेळा ही रेसिपी टाकून झालेली आहे.
पण आमचं जे हां आणि आमचं जे खरोखर डिस्कशन आहे ते महत्त्वाचं होतं आणि ही गोष्ट सांगणे महत्त्वाचं होतं. Please share this video to many more. A, screen समोर बसूनच काहीतरी असं वेगळं बोललं पाहिजे असं काही नाहीये. पण अ, हे करता-करता जे आपण डिस्कस करतोय ह्या सगळ्या गोष्टी त्या सुद्धा महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे ही जी काही दहावी बारावी झालेली मुलं आहेत त्यांना आणि त्यांच्या पालकांना एक सांगणं राहील, की या गोष्टींपासून खूप सांभाळा.
दहावी बारावीच्या असं नाही, सगळ्याच मुलांना.
डिप्रेशनमध्ये हां, आयुष्यामध्ये कुठल्याही स्तरावर जात जात असाल तर एकमेकाला भावनिक आणि मानसिक सपोर्ट करणं महत्त्वाचं.
कारण परवाच आत्ता काहीतरी बातमी ऐकली, सातवीचा नापास झाली का रिझल्ट होता त्या दिवशी, ते तिला टेन्शन आलं म्हणून ती मुलगी तिच्या लहान बहिणीला घेऊन घरातून निघून गेली.
हं. हं. Yes, yes. बरोबर, बरोबर, बरोबर. पर परवा एक आठ दिवसापूर्वीची न्यूज होती.
आणि मग ती पोलिसांच्या ह्याच्यामुळे हां, पोलिसांना लगेच शोध घेतल्यामुळे सापडली.
हां. सापडली. म्हणजे आता सातवीतल्या मुलांना, मुलींना ही अक्कल कुठून येते, की आपण आता घरातून निघून जाऊया, आपल्याला डिप्रेशन आलंय.
हां.
खरंच आपण जी एटी नाइंटीजमध्ये जे जन्माला आलोय ना
पण एक भीती असते मुलांच्या मनात, की मी नापास झाले तर मला घरातले ओरडतील, मारतील, माझं कसं होईल?
बरोबर. आणि म्हणून मी आता काय म्हटलं, की आई-वडिलांचं आणि मुलांचं एक भावनिक नातं तयार झालं पाहिजे.
त्या भीतीने निघून गेले असतील.
है ना? आणि आता ह्याच्यामध्ये सॉस वगैरे पडलेला आहे. पडलाय नाही, टाकलाय ही योग्य भाषा आहे मला वाटतं.
हं.
बरोबर आहे. तर अ, विषय एवढाच होता, की प्लीज या गोष्टी ज्या आहेत त्या एकमेकाला सपोर्ट करा, सांभाळा. है ना?
हां.
आणि एकमेकाला भावनिक सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पालकांनी.
अर्थात. आणि आत्ता आपण शिक्षणाच्या मागे लागलोय म्हणजे ती चूक नाहीये, बरोबर आहे.
हां. हं, हं.
परंतु पूर्वीच्या काळात लोकं कुठे शिकत होती?
नव्हती शिकत.
कोणी हां, तरी
तरीसुद्धा तरीसुद्धा ऐंशी ऐंशी, नव्वद नव्वद वर्ष त्यांचं आहे त्याच्यामध्ये चालत होतं.
चालत होतं. काही कामं करत होती, काही गोष्टी करत होते, शेती करत होते, कोणी काय घरकाम करत होतं.
हं. शेती करत होतं. हं.
म्हणजे शिक्षण नाही.
कोणी घरांच्या कामामध्ये जात होतं, कोणी काहीही म्हणजे अगदी गुरं-ढोरं सांभाळत होती लोकं.
हां. नाही, शिक्षण नाही म्हणून आयुष्य संपलं असा अर्थ होत नाही ना.
बरोबर.
काहीतरी तो मुलगा दुसरं करू शकेल किंवा आपण त्यांना हे द्यायचं, की तू हे शिकला नाहीस तर तुला काय करायला लागू शकतं.
हं. हं. बरोबर.
याचा अंदाज त्यांना दिला, की त्यांचं ते मनाने ठरवू शकतात ना, की मला शिक्षण घ्यायला लागेल, नाहीतर मला बा चार घरची भांडी घासायला लागतील, कुठल्यातरी हॉटेलमध्ये कपबशा धुवायला लागेल.
हं. ठरवू शकतात. हां. हो. हो. हं.
आणि आदर्शच जर तुम्हाला घ्यायचा झाला तर चांगल्या व्यक्तीचा घ्या. जसं की तो आता अ, बिरदेव डोणे.
हो.
आता जे रिसेंटली आपण ऐकतोय की एका अ, मागास समाजात, समाज मागास वगैरे आता म्हणूच नाही आपण, कारण आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत. तरी सुद्धा अ, त्याचं जे कौतुक करायचं आहे त्या दृष्टिकोनातून जर फक्त बोलायचं झालं तर ही जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती अतिशय अ, म्हणजे मागास स्तरातून आलेली व्यक्ती, मेंढपाळ, आई वडील मेंढपाळ आणि गरीब स्तरातून आलेली व्यक्ती आज I P S अधिकारी झाली.
हो.
ही गोष्ट सगळ्यांसाठी किती महत्वाची आहे.
महत्वाची आणि अभिमानास्पद आहे.
आदर्श, अभिमानास्पद, आदर्श घेण्यासारखी. म्हणजे एका अभावातून ही व्यक्ती, तो, तो मुलगा शिकलाय, अभावातून शिकलाय आणि आज I P S झालेला आहे.
कुठपर्यंत जाऊ शकते. हां, म्हणजे आपण आपल्या मुलांना लहानपणापासूनच वेगवेगळ्या प्रकारचे क्लास लावतो.
हं.
मोठमोठ्या दहावी बारावीला गेले की ट्युशन्स लावतो, मोठमोठे असतात कुठले ते.
हां. आणि तरी सुद्धा मुलं बऱ्याच वेळेला मागे पडतात आणि मग या सगळ्या गोष्टीचं प्रेशर पण शेवटीला कसं आहे, माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये जेवढं मिळणार आहे ते तेवढंच मिळणार आहे.
हां.
म्हणजे एखाद्या एखाद्या बापाला हां.
नाही, नाही, पण त्या बिरदेव डोणे म्हणून जो आहे, आता I P S झालेला, तर त्याच्या बाबतीत त्यांनी यातल्या काही गोष्टी केल्या असतील.
हो. काहीच नसेल केलं. कुठले ट्युशन नाही, कुठे काही नाही.
मेंढपाळ आहे तो.
एक मेंढपाळ घरामध्ये जन्मलेला मुलगा फक्त आणि फक्त. आणि
म्हणजे त्याची जिद्द होती, त्याची इच्छा होती, त्याची चिकाटी होती, त्याच्या बळावर तो वर गेला.
वर गेलाय. आणि हे सगळं खरं तर लक्षात घेणं प्रत्येकाने महत्वाचं आहे. आणि खरंच हा म्हणूनच आजचा व्हिडिओ करतोय.
म्हणजे मुलांना जाणीव करून देणं.
हं. आणि असं म्हणतात ना की बऱ्याच वेळेला ख-, खरोखर आता मी सुद्धा विचार करतो की आपण जे व्हिडिओज करतोय ते इन्फॉर्मेटिव्ह कशा पद्धतीने करायचे किंवा अ, बऱ्याच ठिकाणी जे आपण चुकीच्या गोष्टी बघतो किंवा चुकीच्या पद्धतीने सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर किंवा एक, अ, आपण सोशल मीडियावरती आहोत या गोष्टीचं जे भान आहे, हे भान खूप अ, मोठ्या प्रमाणामध्ये असलं पाहिजे ना.
हो.
कारण आज प्रत्येक अगदी दोन वर्षाच्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल आहे, ते अगदी वयस्कर माणसाच्या हातामध्ये पण मोबाईल आहे. तर हा सगळ्यांसाठी योग्य प्रकारचा कंटेंट टाकणं हे पण खूप महत्वाची गोष्ट आहे. ते जे आपण मला असं वाटतं करतोय की भले रेसिपी असतील किंवा, अ, आता जे आपले संवाद आहेत, आपल्या दोघांमधले संवाद असतील, आपल्या मुलीसोबतचे संवाद असतील, हे हेल्दी असणं आणि हीच गोष्ट सगळ्यांसमोर आपण मांडण्याचा प्रयत्न करतोय या माध्यमातून.
हं.
सो आता भात तर तयार करून ठेवलाय आणि कंटिन्युअसली आम्ही बडबडतोय, पण ही रेसिपीबद्दल आपण काहीच बोलत नाहीये. त्याचं कारणच ते आहे की रेसिपीबद्दल बोलणं किंवा रेसिपी प्रत्येक घरामध्ये केली जाते, पण या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी घरामध्ये बोलल्या जात नाहीत, केल्या जात नाहीत, है ना. मस्त. हा कुठला तांदूळ वापरलास तू?
बासमती. बासमती म्हणजे तुकडा वापरलाय मी, घरचाच आहे तो.
तुकडा. ओके, याचा स्मेल येतोय मला, परफेक्टली स्मेल येतोय.
हं.
आणि हा फ्राईड राईस बनला जाईल.
फक्त पाणी कमी घालून.
बरोबर, बटन्स. तर असा मस्तपैकी छान रंग आलाय फ्राईड राईसला आमच्या. असाच रंग आपल्या सगळ्यांच्या आयुष्याला यावा आणि सगळ्यांचं आयुष्य सुखात व्हावं.
अशी मी प्रार्थना करतोय आणि प्रार्थना म्हणण्यापेक्षा असं असलं पाहिजे ना, जे अ, जो क्रायटेरिया आहे कुठल्याही लाईफचा, कुठल्याही आयुष्याचा बेसिक क्रायटेरिया आहे.
हम्म.
त्या तो हा तो हॅपीनेस आहे.
येस.
आनंदी आयुष्य आहे. नवरा-बायको असतील किंवा घरामध्ये इतर सदस्य असतील, कोणी असेल तुम्ही.
घरातली घरातलं वातावरण आनंदी असणं महत्वाचं आहे.
बरोबर. आणि हे ठेवणं कोणाच्या हातात आहे?
सगळ्यांच्याच, घरातील प्रत्येकाची जबाबदारी आहे.
बरोबर आहे. शंभर टक्के प्रत्येकाची जबाबदारी. असं नका एकमेकावर ढकलून या बाबतीमध्ये उपयोग नाहीये. आणि जर का एकमेकावर ढकललं तर तिथून हं.
एक चिडला तर दुसऱ्याने शांत राहायचं, एक रागावलं तर दुसऱ्याने समजून घ्यायचं.
बरोबर. बरोबर.
भांडण सुरू झालं तर एकाने उठून बाजूला व्हायचं.
अगदी, अगदी अल्मोस्ट अ, तुम्हाला ना खरं सांगू का, की अ, परवा आता तुम्ही आता मागच्या वेळेला बघितलं असेल तर हिचे केस मोठे होते आणि एकदम केस आता छोटे झालेले आहेत. तिने मला जेव्हा विचारलं, की आता केस मी मला बारीक करायचे आहेत. तर सुरुवातीला माझा डिसमूड होता, की माझं असं म्हणणं होतं, की नको. कशाला एवढे चांगले केस असतात तर ते राहू दे. पण अ, नंतर मी पण विचार केला, की ठीक आहे ना, आपण कोणाच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर कशाला ब बर्डन करा. आणि मग तिने जे टेक्निकली ज्या गोष्टी सांगितल्या, की केस गळण्याची समस्या जरा जास्त आहे वगैरे, वगैरे. त्याच्यामुळे मग मी स्वतः पण या गोष्टीला मी ॲग्री केलं आणि मग तिथे ॲग्री केल्यामुळे मग जर का हीच गोष्ट मी ॲग्री केली नसती तर कदाचित
मग वाद झाला असता, मग ते मूड ऑफ झाला असता, चिडचिड झाली असती.
हां. बरोबर. मग ह्या सगळ्या टाळ टाळण्यासाठी मग मध्यम मार्ग आपण काढून टाकलेला आहे आणि आता ह्याची चव घेण्याची वेळ आलेली आहे.
हम्म.
काय कमी जास्त?
तुम्ही बघा जरा, तिखट वाटतोय का?
ओके. मी पण बघून घेतो.
नाही तिखट, पण
नाही. ओके. मस्त झकास.
हे घालू मसाला अजून थोडा.
चालू शकेल थोडा. हं. काही दुसरी रेसिपी काय केली आहेस तू?
एक शेजवान फ्राईड राईस आणि त्याच्यात जोडीला चिली पोटॅटोज.
चिली पोटॅटो म्हणजे अल्मोस्ट आपण एवढी जर डिश बाहेर खायला गेलं ना, तर अ, दोनशे, तीनशे, अडीचशेच्या खाली येत नाही मला वाटतं, है ना?
चायनीज ते हां.
अशी डिश आहे. वाह! मस्त झकास. घरच्या घरी Chinese menu.
हेल्दी. अशा प्रकारे आमचा डिनरचा मेनू रेडी झालेला आहे. शेजवान फ्राईड राईस आणि चिली पोटॅटो.
हं.
तर ते कसं झालंय ते आम्ही तुम्हाला सांगूच, पण तुम्ही तुम्हाला रेसिपी आणि आमचा ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.